Preview. Preview.
अरे हिंदू एकजुटीचा.
देव आहे बाबा, आपण असं सांगतो.
कालची जी काय घटना घडलेली ती अत्यंत चुकीची घटना आहे. नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे, घटना घडलेली अत्यंत चुकीची आहे. त्याला कोणीही अनुमोदन देणार नाही, कोणीही प्रशासन तर अजिबात नाही. फक्त आमची एक तांत्रिक अडचण अशी आहे, फक्त तो मायनर जिल्हा असल्यामुळं आता जो BNS कायदा जो नवीन 1 जुलैचा आहे किंवा जुना IPC कायदा 85 प्रमाणे 7 ते 12 वर्षाच्या मुलांना कुठल्याही गुन्हा दाखल होऊ शकतो. ही आमची तांत्रिक अडचण आहे. कृपया
पब्लिक येते.
काय बोलायचं आहे ते आपण ऐकून घेऊया. त्यांना सुरुवात होती, ही त्यांची सुरुवात होती. काय समजणार आहे? काय मागण्यासाठी आलोय? न्याय मागण्यासाठी आलोय. पण न्याय
हॅलो, 2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही जे म्हणताय त्यांच्या पालकांना सक्त ताकीद लेखी देणार आहे.
जर तुम्ही रात्रीपासून त्या मुलांना ताब्यात घेतलं असतात, त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असतात, त्यांच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे?
जे काय मोबाईल जे काय आम्ही सायबर चेक केलं का कुठलाच आढळलेला नाही. आता ऐका ना मित्रा, ऐका मित्रा, जरा आवाज पोचणार नाही कोणाला. Sir, sir.
हे निश्चितच मुरुडच्या जनतेचा एक प्रश्न आहे की 2007 मध्ये हाच प्रकार घडला आणि तोच प्रकार काल असं घडलेला आहे. त्याबद्दल मुरुड पोलीस स्टेशन आणि प्रशासन, जिल्हा रायगड प्रशासन याचं प्रत्युत्तर काय असेल?
तुमचा जो प्रकार घडलेला आहे अत्यंत दुर्दैवी आहे. अर्धव जो कालचा प्रकार घडलेला आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि कायद्याला धरून नाही. पाखाडीतले आता आम्ही डिस्कस केल्यानंतर पाखाडीतले आपले एक 8-10 जे कोण असतील त्यांना आम्ही आता थांबवलेलं आहे. त्यांना थांबा, तुमची रीतसर तुम्ही ऑलरेडी तुमचं ॲप्लिकेशन वगैरे आम्ही जे तुमची तक्रारी अर्ज आहे तो स्वीकारलेला आहे. त्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही त्यांच्यावर जी तुमचं म्हणणं आहे FIRचं, तर FIRचं सुद्धा प्रोसिजर आता करतोय. पण याच्यामध्ये अडचण एक तुम्हाला पण माहीत असेल, 10 वर्षाच्या आतील, तर त्याच्यामध्ये कसं बसेल की अडचण येणार नाही ह्या पद्धतीनं चालणार आहे. याला वेळ जाईल, लक्षात घ्या. आणि तुमचं जे म्हणणं आहे पुढचं की ते चौकशीला वगैरे, ते त्याची जी आई आहे तिला 100% आणलं जाईल. पण त्यांच्या मुलांची चौकशी एक तर त्यांच्या घरी होईल किंवा त्यांना CWC पुढे आम्हाला न्यावं लागतंय, कारण अल्पवयीन मुलं आहेत, हे तर 12 वर्षाची आतील आहेत, ते तर 10च्या आतील आहेत, 9 वर्ष 11 महिने आणि 10 दिवस, चौथीला आहे, चौथीला आहे. अरे 12 वर्षाच्या आतील, एक लक्षात घ्या.
ऐका, 12 वर्षाच्या वरील असते तर आमच्यासाठी सगळ्यात सोपं काम असतं. तुम्हाला एवढा वेळ थांबायला सुद्धा लागलं नसतं. गुन्हा दाखल करून त्यांना आणलं असतं, आम्ही तिथे CWC पुढे कधीच नेलं पण नसतं. ही वेळ आतापर्यंत आली सुद्धा नसती, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे एवढा तुम्हाला याची सुद्धा काल तुम्ही जे संयम दाखवला, जे सहकार्य केलं आणि शांततेत विसर्जन
आईला अटक करा, आईला अटक करा, मौलवीला अटक करा,
पूर्ण ऐका. अरे पूर्ण ऐका तुम्ही, पूर्ण ऐका, पूर्ण ऐका, ऐका तुम्ही एक लक्षात घ्या, गणपतीचं विसर्जन आहे.
मास्टर माइंडला अटक करा, मास्टर माइंडला अटक करा. हा, त्या मुलांना त्याच्या आईला समोर आणा,
अरे हे बघा,
मुलांना त्याच्या आईला समोर आणा, मुलांना त्याच्या आईला समोर आणा, मौलवीला अटक करा.
तुमच्या हे बघा,
एक साईड करा कुठे ऐका किंवा तुमचं आम्ही ऐकू.
याच्यामध्ये तुम्हाला मी प्रोसिजर आहे ती सांगितलेली आहे आणि याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे.
प्रोसिजर सगळी बरोबर आहे. आमचा अपमान, आमच्या देवाचा अपमान केलेला आहे.
याच्यामध्ये अरे ऐका तरी, ते होत नाही असं, कारवाई सुरू केलेली आहे.
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आपल्याला रिझल्ट पाहिजे म्हणून SP साहेब इथं आलेले आहेत आणि त्यांच्याकडे आपल्याला रिझल्ट घ्यायचा आहे, मग त्यांचं म्हणणं आपल्याला ऐकायला नको का?
ऐका,
एक मिनिट, नाही नाही, 100%, पण एक मिनिट, ते बोलतात ते ऐकून घ्या, ते जे काय सांगतात ते ऐकून घेऊया आपण.
अरे FIRचं आता प्रोसिजर चालू केलेली आहे. त्यांना सांगितलं तुमच्यात FIR कोण देतं, म्हणजे पहिली खबर आहे ती आम्ही घेतोय आता.
त्या मुलांच्या आई वडिलांना अटक करा.
मुलांचे आई वडिलांना त्या FIR मध्ये काय आहे निष्पन्न आहे त्याप्रमाणे 100% कारवाई होणार असं.
मौलवीला अटक करा, मौलवीला अटक करा. मास्टर माइंड कोण आहे त्यांना अटक करा.
तो ऐका ऐका, वेळ असं, अरे ऐका ऐका, ऐकून घ्या, तर ते तुम्ही ऐकून घेत नाही. शांतपणे FIR ची गोष्ट झालेली आहे, FIR आम्ही दाखल करतो सांगितलं, ते सुद्धा तुम्ही
रात्री आम्ही आलो होतो येडे, आम्ही काल आलो होतो ना, आम्ही काल आलो होतो, काल आलो.
आता
18 तास उठून गेले.
एक मिनिट, एक मिनिट ऐका, काय झालं काल हा प्रकरण झाल्याच्या नंतर, ऐका ना हो, काल हा प्रकरण झाल्यानंतर आपल्या आळीतली लोक इथं कोण FIR नोंदसाठी आले नव्हते. ऐका, FIR नोंद नाही केली, आता FIR नोंद केलेली आहे, FIR नोंद केलेली आहे.
ऐका. आता तुमची जी काय FIR आहे, जे कोण देणार आहे ते घ्यायला सुरू केलेले आहे. तुम्ही एका साईडला थांबलं तरी हरकत नाही. इथे बाकीच्यांना पण यायला झालं, एका ठिकाणी थांबून घ्या, काय हरकत नाही. तुम्ही FIR जशी द्याल तशी घेणार ना. ती 10 मिनिटात पण होईल, अर्धा तासात पण होईल, एक तासात पण होईल.